गुड मॉर्निंग मंडळी, नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. काल रात्री आम्हाला यायला 12:30 झाले, घरी यायला उशीरच झाला आणि ट्रॅफिक पण होती काल, त्यामुळे घरी यायला थोडा उशीर झाला. आणि आज प्रीत सकाळी 4:30ला उठून गेला कामाला, कारण की त्याची ड्युटी होती सकाळची. तर तो बिचारा गेला, दमला होता तो सुद्धा, तरी पण तो गेला कामाला. कामाला तर जायला लागेलच. मी काय उठले नाही, म्हणजे उठले होते, त्याला चहा वगैरे सगळं करून दिलं, पण त्याला आता डबा दिला नाही आहे मी, तसाच गेला तो कॅन्टीनमध्ये खायला. असं काय नाही, एक दिवस तो ॲडजस्ट करतो. तर तो गेला कामाला, तो पण दमला. तो मॉल, कुर्ल्याचा मॉल एवढा मोठा होता की चालून चालून आम्ही दमलो, अक्षरशः दमलो. तर बरं वाटलं, पण म्हणजे शॉप खूप सारे आहेत तिकडे, मोठं आहेत. जर तुम्ही मुंबईला राहत असाल तर तुम्ही नेहमी जाऊन पण आला असाल, पण आम्ही पहिल्यांदाच गेलो त्या मॉलला. छान होतं. थोडीफार शॉपिंग केलेली आहे, तुम्हाला थोड्या वेळात दाखवते मी. आणि आता जस्ट फ्रेश झाले, आंघोळ झाली, केस धुतली मी, अजून चहासुद्धा प्यायले नाही आहे मी. पहिले मी चहा बनवते, चहा पिते आणि मग मी कामांना सुरुवात करते. तर चहा पिल्याशिवाय जरा असं एनर्जेटिक नाही वाटत मला. तर चला पहिले चहा बनवूया. कपडे ऑलरेडी मशीनला लावले होते, ते होतील की मग लावायचे. मग कचरा वगैरे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेतच आपल्या. चहा बनवूया. दूध पण आज कमी आहे, त्याला सकाळी दूध प्यायचं होतं, त्याला दूध प्यायला दिलं, पण चहासाठी वाटतं थोडा कमी आहे. माझ्यापुरताच चहा होईल, थोडा कमी आहे. आणि आज भाजीला मी घातलेलं आहे मटकी. काल रात्री आल्यानंतर पहिले भिजत घातलं, नाही तर विसरले असते तर मग घाई झाली असती, दुपारला काय करायचं. भिजत ठेवली मग पटकन मटकी. ते चहा बनवून घेते.
आणि 2 दिवस घरामध्ये नव्हते ना, म्हणजे एक दिवस आईकडे, एक दिवस बाहेर होते, त्यामुळे घराकडे अजिबात लक्षच नाही. घरामध्ये खूप जास्त पसारा पडलाय, कपडे तर खूप जास्तच आहेत. आता अर्धे थोडे लावेल, अर्धे नंतर लावेल, असे खूप जास्त पसारा झालाय. काही ना काही वस्तू घरामध्ये एका माणसाचं सतत कंटिन्यू लक्ष असायला पाहिजे, हे तर घरामध्ये खूप जास्त पसारा होतो. आता सकाळी उठल्यापासून माझी काही ना काही कामच चालू आहे, हे आवरून ठेवायचे, ते आवरून ठेवायचं आहे, असं चालू आहे. तर कपडे झाले, लावते पटकन. नाश्ता नाही केलाय, मला आज भूक लागले, काय बनवू तोच विचार करते नाश्त्याला, असं पटकन होईल असं. पहिले कपडे लावून घेते. गुड इव्हनिंग मंडळी. सकाळनंतर मी आज काही शूट केलं नाही, खूप साऱ्या कामांमध्ये बिझी होते, काही ना काही कामं चालू होती माझी. तर आता प्रीत आला, म्हणजे संध्याकाळ झाली, 7 वाजले, प्रीत आलेला आहे कामावरून
आणि
आणि चहा वगैरे झाला आमचा. जेवण बनवायचं आहे अजून मला, पण आज <laughs> दुपारनंतर मी काही शूट केलं नाही.
हॅलो,
नाश्ता केला आणि त्याच्यानंतर मी कामांना सुरुवात केली. तर काय आहेत ती कामं आणि अशा कोणत्या कामामध्ये मी एवढी बिझी होते, तर तेच तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे आमचं खूप महिन्यांपासून हे सगळं चालू होतं. म्हणजे good news तुम्हाला द्यायची आहे, तुमच्यासोबत शेअर करायची आहे ती गोष्ट. म्हणजे आमचं प्लॅनिंग खूप आधीपासून चालू होतं. तसं म्हणजे हे सरप्राईज होतं माझ्यासाठी, प्रीतनी माझ्यासाठी हे सरप्राईज plan केलं होतं.
सरप्राईज तुझ्यासाठी सरप्राईज. तिला तिला अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट द्यायचं होतं ना.
हां, जसं आधीच्या व्लॉगमध्ये आम्ही ॲनिव्हर्सरीच्या व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं, जर तो व्लॉग तुम्ही बघितला नसेल, आमच्या लग्नाचा 3 वर्ष आम्हाला पूर्ण झाली, त्यावेळेला प्रीतकडून मी गिफ्ट मागितलं होतं. त्यावेळेला त्यांनी मला गिफ्ट नव्हतं दिलं. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की 3-4 महिन्यामध्ये तुला त्याचं गिफ्ट मिळेल. हे मला सुद्धा माहिती नव्हतं, पण आता आठवडा 2 आठवड्यानंतर मला हे सगळ्या गोष्टी समजायला लागल्या की ह्याचं ॲक्च्युली गिफ्ट काय आहे, ते काय आहे.
मिळेल. काय आहे गिफ्ट?
<laughs> तर आम्ही शॉपिंग करतोय, ऑफकोर्स खूप सारी शॉपिंग.
म्हणजे तुला कसं काय क्लिक झालं की गिफ्ट मिळणार आहे आता?
ते नोटिफिकेशन यायला लागले माझ्या मोबाईलला, त्याच्यावरून समजलं मला, बुकिंगच्या वगैरे त्याच्यावरून मला समजलं.
कसले? समजलं का?
आणि आता माझा मोबाईल नंबर आणि तुझा नंबर वेगवेगळा आहे ना, त्याच्यावर मला मोबाईलवर मेसेज यायला लागला, त्याच्यावर मला समजायला की अच्छा ह्यानी अशी प्लॅनिंग केलेली आहे.
हम्म.
आम्हाला करायची होती ॲक्च्युली, आमची 1-1.5 वर्षापासून प्लॅनिंग चालू होती, पण एक्झॅक्ट कधी करणार आहोत ते माहीत नव्हतं. प्रीत बोलला माझ्यावर सोपून दे, मी सगळं करेन.
हम्म.
तर सगळी प्लॅनिंग सगळी ह्यांनी केलेली आहे.
अजून त्यांना कोड्यामध्ये नको टाकूस, नक्की आपण काय करणार आहोत ते सांग.
तर आम्ही फायनली चाललेलो आहोत फिरायला परत एकदा. <laughs>
या वर्षीची trip ठरलेली आहे, त्यासाठीच शॉपिंग वगैरे करतो.
चालू आहे आमची. तर हीच आहे good news की आम्ही परत एकदा फिरायला चाललेलो आहे. आणि ही जी trip आहे ना ती आमच्यासाठी खूप मोठी आहे, मोठी trip plan केलेली आहे आम्ही, त्याच्यामुळे खूप एक्सायटेड आहोत.
मोठी trip plan केलेली आहे.
कधीपासून प्लॅनिंग करतोय.
माझ्यापेक्षा हीच जास्त एक्सायटेड आहे.
हा ऑफकोर्स मुलीच जास्त असतात, हे काय नसतं.
हो.
हा तो शॉपिंग करायचे, हा कर शॉपिंग कर.
<laughs> माझे कपडे पण हीच plan करते ॲज युजल.
<laughs>
म्हणजे गेल्या वर्षी कोइंबतूर किंवा मनाली.
हा सगळे सगळे मिस करते. आणि हे 9 to 5 जॉबवाल्याला वेळच नसतो कधी शॉपिंग.
आम्ही युनिफॉर्म घालणार दिवसभर, त्याच्यामुळे काय
<laughs> फिरायला जायचं आहे, कपडे बघ कपडे बघ, 10 दिवस झाले तरी पण नाही, बघ बघ, टाइम आहे टाइम आहे. आपलं असं नसतं, आपल्या मुलींना सगळं सेट करावं लागतं, मॅचिंग बॅग, शूज, सगळं सगळं. तर त्याचीच आमची सगळी तयारी चालू आहे. कपडे बघतोय, मॉलला जातोय, फिरतोय इकडे तिकडे, ऑनलाईन शॉपिंग करतोय.
अजून बरंच काय आहे तुझ्यासाठी सरप्राईज.
ओ <laughs> असं प्लॅनिंग चालू आहे.
<laughs>
तर ही गोष्ट आम्हाला तुम्हाला सांगायची होती की आम्ही थोड्या दिवसांनी जाणार आहोत फिरायला, तर त्याची सगळी तयारी चालू आहे.
फिरायला.
कुठे जाणार आहोत काय सगळं ते तुम्हाला येत्या ब्लॉगमध्ये समजणार आहेच, त्यामुळे स्टे ट्यून. आणि आता तुम्हाला दाखवते आम्ही, दाखवत म्हणजे नॉर्मल दाखवते की काय शॉपिंग आणि पार्सल येतेच आहेत आमच्याकडे, रोज नवीन काही ना काही शॉपिंग करतोय. तर आम्ही दोघं पण असे आहोत की ऑनलाईन शॉपिंग करतो, त्यामुळे रोज 5-6 वेळा कुरिअरवाला येतोय, पार्सल देतोय. तर आज पण आम्हाला हां
रिटर्न पण बरेच झालेत, म्हणजे तरी एक महिना झाला असेल शॉपिंग करतोय. म्हणजे ऑर्डर केल्यानंतर 10 दिवसामध्ये येतात, आवडलं तर ठीक आहे, नाही तर मग रिटर्न करायचं.
पण ते कसं साईज वगैरे त्याच्यावर पण डिपेंड आहे ना, म्हणून रिटर्न होतं. काही मला आवडत पण ह्याला पसंत पडत नाही असं होतंय. तर आले 2-3 आज पार्सल, ते सुद्धा ओपन करायचे आहेत, तुमच्यासोबतच ओपन करते आणि त्या आईच्या बेडरूममध्ये दाखवते, सगळं ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी दाखवते एकदम नाही ओपन करून नाही दाखवणार, ज्या वेळा त्या लोकेशनला जाईन त्या वेळेला तुम्हाला बघायला मिळेलच आम्ही कुठून काय कोणते कपडे शॉपिंग केलेलं आहे.
ओपन करून दाखवणार आहेस कसं?
जस्ट मी तुम्हाला <laughs> ओव्हरव्ह्यू दिलं की असं असं चालू आहे ते. आता 2-3 पार्सल आले ते ओपन करून दाखवलेच तरी चालतील.
ओके ओके,
तर नक्की बघा आम्ही कुठे फिरायला चाललोय, ते एक सरप्राईज आहे मोठं, समजेलच तुम्हाला.
थोड्या दिवसात कळेलच.
आता जातो तिकडे आणि तयारी दाखवतो आम्ही तुम्हाला. तर या खोलीमध्ये हा सगळा पसारा आहे इकडे, आणि हे आहे आज आलेलं पार्सल, म्हणजे आम्ही ऑर्डर केली होती बॅग.
एकावर एक फ्री.
<laughs> ही ऑलरेडी एक बॅग होती माझ्याकडे, पण एक हवी, म्हणजे दुसरी सुद्धा आहे, पण ती दुसरी बॅग आहे ती कापडी बॅग आहे, पण प्रीत बोलला दुसरी घेऊया आपण.
मी गेल्या वेळेस घेतली होती.
ही गेल्या वर्षी घेतली होती आम्ही जेव्हा फिरायला गेलो होतो त्यावेळेला. तर आता ही ऑर्डर केलेली आहे प्रीतनी, वाईल्ड क्राफ्टची आहे. आणि हे सगळे माझे पार्सल अजून आहेत जे समोर होते ते तुम्हाला दाखवते. ही सगळी शॉपिंग आहे माझी काही ना काही.
केलेली. फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, काय काय शॉपिंग आहे, कोणते कोणते कपडे गेले हे तुम्हाला येत्या व्लॉगमध्ये मी सांगेनच. आता ही बॅगची अनबॉक्सिंग करतोय, ओपनच केलं नव्हतं. सकाळी ऑलमोस्ट बहुतेक पार्सल आलेले आहेत, पण अजून यायचे आहेत ना प्रीत?
हा, यायची आता अजून ऑर्डर पण करायची आहे. <laughs>
थोडेसे ऑर्डर करायचे आहेत.
मस्त आहे,
मस्त आहे बॅग, कलर पण छान आहे रे.
हलकी फुलकी आहे.
हलकी आहे ना. हा, मेन म्हणजे वजनाचाच थोडासा इश्यू होतो आपण जेव्हा आपण ट्रॅव्हलिंग करतो त्यावेळेला.
तर हा लॉक नवीन आलेला आहे ना, म्हणजे ते इंटरनॅशनली थोडंसं म्हणजे लॉक तोडायला नको.
हां, ही सिस्टम थोडी
आता नवीन बॅगांना नवीन सिस्टम आलेली लॉकची, म्हणजे आपला नंबरवाला लॉक असतोच आणि ते काही TWS TSF म्हणून लॉक सिस्टम आहे.
हां
म्हणजे एअरपोर्टला वगैरे त्यांच्याकडे मास्टर की असते, डायरेक्ट ते लावतात आणि ओपन होतं, म्हणजे लॉक तोडायला नको जो आपल्याकडे असतो तो, तर ते बॅग सेफ राहते.
हां
नाही तर मग लॉक तोडल्यानंतर पुन्हा ओपन राहते बॅग. तर असं आहे आत्ता नवीन सिस्टममध्ये.
म्हणून ही घेतली आम्ही.
आणि ती माझी जी बॅग आहे स्काय बॅगची, ती कापडी होती, ती जरा हेवी आहे ना.
कापडी वजन आहे ती, म्हणून आम्ही ही हलक्यातली अशी ऑर्डर केली.
हां, थोडी हलकी आहे, म्हणजे कपडे पण जास्त जातील ना.
<laughs> तर आमच्या दोन बॅगा झाल्या. ही माझी आहे, ही माझी खूप थोडी वजन आहे बॅग, आणि आता ही प्रीतची नवीन.
हो,
आणि ही आमची सगळी शॉपिंग काय काय आहे ते.
वजन कुठे, त्याच्यामध्ये कपडे आहेत ना.
हा, पण थोडीफार आहे ना वजन.
हलकीच आहे, हलकीच आहे. ही तुला घे.
ही नको, माझी आहे ती मोठी आहे ना ही जरा, म्हणून मला ही दे. तर अशी शॉपिंग.
मीडियम साईज बॅग आहे, तरी पण 2000पर्यंत मिळते ऑनलाईन.
हा,
कुपन वगैरे असेल तुमच्याकडे तर आणखीन डिस्काउंट मिळेल, आणि क्रेडिट कार्ड असेल तर बँकेचा डिस्काउंट मिळेल, सेलमध्ये घ्यायची.
अजून डिस्काउंट मिळेल.
तशी लिंक टाकतो मी त्याची डिस्क्रिप्शनमध्ये.
ओके, या बॅगेची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली मिळेलच. चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे बॅगेची. असं बघायला गेलं तर तुम्हाला त्या प्राईजलाच मिळेल, 4-5 हजाराची जी असेल ती.
हां, म्हणजे आता ही तरी 4000ला, ह्याच्यावरती काहीतरी आहे 8200.
किती प्राईज आहे त्याची? 8200. हां,
हां, ती 2000पर्यंत मिळते.
ऑनलाईन स्वस्त मिळतं. लिंक टाकीन मी.
हां, 2000, 2200, 2400.
या मंडळी जेवायला आज केलेली आहे प्रीतच्या आवडीची भाजी. <laughs>
मला आवडते का?
मटकीची भाजी केलेली आहे, पापड आहे, कांदा लागतो आमच्या नवऱ्याला, लोणचं लागतं, रात्र असू नाही काय असं त्याला लोणचं लागतं, मग त्याच्याबद्दल मला पण सवय झाली खायची. आणि पापड तळलेले आहेत. असं आजचं डिनर आहे आमचं. तर या जेवायला. जेवण
आपण काय बनवलं आज जेवण्यासाठी?
हा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आहे शनिवार, तुमच्याकडे उपवास असतो की नाही मला ते सुद्धा सांगा. आमचा कधी असतो कधी नसतो, असं काय नाही, पण असतोच ऑलमोस्ट. आता मच्छी नाही खात, म्हणजे मी देत नाही नवऱ्याला अजिबात मच्छी खायला. सोमवार मंगळवार तर असतोच, गुरुवारी सुद्धा असतो आणि शनिवारी सुद्धा.
आता बायकोने काय तो
काय तो शब्द आठवत नाही वाटत.
तो भेटतो बघ तो काहीतरी, तो पिवळ्या कलरचा असतो तो.
काय काय पिवळ्या कलरचा
हो, तो बस स्टँडला भेटतो बघ.
नाही मला समजलं, असो विसरलं.
त्याचं नाव विसरलो. भाकरी आणि झुणका भाकर.
असे झुणका भाकर
झुणका भाकर तरी बायकोने तरी नवऱ्याला खायला पाहिजे.
खायलाच पाहिजे, बीचला तर खायला.
हा, पण नवऱ्याने जर चिकन किंवा मटण आणलं तर बायकोने बनवून द्यायला पाहिजे.
हा हा चल ये जेवायला.
<laughs>
पापड तळले मस्त मस्त झाले. आता बनवले ना लगेच संपतील, म्हणजे ताजे ताजे पापड खायशी वाटतात आपल्याला.
पापड बनवण्याची रेसिपी आपण टाकलेली आहे ऑलरेडी, तर नवीन असाल तर नक्की बघा.
तो ब्लॉग नक्की बघा, लिंक टाकून त्याची खाली पण आणि वरती आय बटनवर मेन्शन करेन, नक्की बघा. मस्त झाले पापड. या जेवायला. चला मंडळी, आजचा ब्लॉग हा आपण इथेच एंड करूया. मस्त जेवलो आम्ही, थोडा वेळ पिक्चर बघत बसलेलो. आता वेळ झाली झोपायची, 11 वाजून गेली आणि उद्या परत सकाळची याची ड्युटी आहे, त्यामुळं लवकर झोपण्याचा प्रयत्न करतो. मस्त जेवलो, थोडा पिक्चर बघतोय, मस्त इंटरेस्टिंग पिक्चर आहे, पण कसं आता झोपायला लागेल, पूर्ण नाही बघता येणार कारण का मग उशीर होईल. तर मग चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.